common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
अहिवंतवाडी घाटात कांद्याने भरलेला कंटेनर पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. दिंडोरी तालुक्यातील अहिवंतवाडी घाटात आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन व कांद्याचे मालाचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते आहे. सदर कंटेनर नांदुरीकडून वणीच्या दिशेने जात असताना घाटातील तीव्र वळणावर रॉड तुटल्याने तो रस्त्यात पलटी झाला. कंटेनरमधील कांदा माल वणी येथील कांदा व्यापारी एस के राठोड यांचा असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी पोलीस पथक घटनास्थळी रवाना केले आहे. दरम्यान अपघात वाहनातील तांत्रिक बिघाड हे अपघाताचे संभाव्य कारण मानले जात आहे. common news मराठीसाठी प्रतिनिधी कुसुम मोर, वणी.